नमस्कार मैत्रिणींनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या बावीस एप्रिलच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. पार्थ खूप खुश असतो. काव्याला म्हणतो, चला आपण बाईकवर जाऊया, मी वॉचमॅन काकांना सांगून बाईकसुद्धा साफ करून घेतलीये. काव्या विचारते, नाही मी तुम्हाला कधी सांगितलं की मला तुमच्याबरोबर बाईकवर यायचंय? हे ऐकून पार्थला धक्काच बसतो. पार्थ म्हणतो, आता ब्रेकफास्ट टेबलवर तुम्ही नाही मला म्हणालात का की मला बाईकवर सोडा, मला खूप उशीर झालाय. काव्याला आठवतं की हो आपणच यांना म्हणालो होतो, आणि ती म्हणते, नको तुम्ही जा, मला उशीर झालाय. पार्थ म्हणतो, तुम्ही नका काळजी करू, मी खूप फास्ट बाईक चालवतो, हवं तर तुम्ही जीवाला विचारा ना, एकदा दोनदा तो माझ्या मागे बसलाय, आपण लवकर पोहोचूया, मी तुम्हाला लवकर पोहोचवतो. परंतु काव्या म्हणते, नको, मला माझ्या एका मैत्रिणीकडे जायचंय, मी रिक्षानेच जाते. तर पार्थ तिला समजावून सांगतो, ठीक आहे, मी तुम्हाला तुमच्या मैत्रिणीकडे सोडतो, मग तुम्ही तेथून रिक्षाने जा. परंतु काव्या त्यासाठी नकार देते, मला तुमच्याबरोबर नाही यायचंय, तुम्ही जा, असं म्हणून काव्या तेथून निघून जाते. पार्थला कळतच नाही की काव्या असं का वागली, आधी स्वतःच म्हणाली आणि नंतर नाही म्हणून पडली. तो त्याबद्दलच विचार करत असतो. तेवढ्यात रम्या तेथे येते आणि पार्थला म्हणते, मला सुद्धा तुझ्या ऑफिसच्या दिशेने जायचंय माझ्या कामासाठी, तू मला बाईकवर सोडशील का? पार्थ काही न बोलता तेथून जातो. त्यामुळे रम्या खूप खुश होते की आज आपल्याला पार्थबरोबर बाईकवर जाता येईल. इकडे जीवा हा विचार करत असतो की काल रात्री काय घडलं. त्याला आठवतं की पोलीस हे नंदिनीला काय बोलले की तुम्ही इतक्या चांगल्या आहात, मग अशा माणसाशी लग्न का केलं? मला बोललेत की तुझी लायकी नसताना तुला इतकी चांगली बायको मिळाली. त्याच वेळेस नंदिनी रूममध्ये येते. नंदिनी चिडलेली असते. जीवा तिला म्हणतो, मला रात्री काय घडलं त्याबद्दल सांगा ना, मी तुम्हाला काही बोललो का? असं म्हणून तो नंदिनीला सॉरी बोलतो. परंतु नंदिनी ही खूप चिडलेली असते. जीवा तिला पुन्हा पुन्हा सॉरी म्हणतो. नंदिनी त्याला विचारते, तुम्ही याआधी सुद्धा दारू पिऊन आला होतात, तेव्हा मला तुम्ही प्रॉमिस केलं होतं की तुम्ही यानंतर कधी पुन्हा दारूला हात लावणार नाही, दारू पिऊन येणार नाही, तेव्हा तुम्ही काढाही प्याला होतात, परंतु काल रात्री तुम्ही पुन्हा एकदा दारू प्यायलात. जीवा म्हणतो, यानंतर मी आता दारू पिणार नाही, मी रात्री जे काही केलं त्यासाठी सॉरी, पण मी तुम्हाला रात्री काही वेडंवाकडं बोललो का ज्यामुळे तुम्हाला एवढा राग आलाय? नंदिनी विचारते, तुम्ही मला असं काही वेडंवाकडं बोलणार होतात का? तुम्हीच सांगा, तुमच्या मनात असं काय चाललंय की मला सांगण्यापेक्षा तुम्हाला ते दुःख दारूच्या ग्लासात बुडून प्यायला आवडतं? तुमच्या मनात काही असेल तर मला सांगून टाका. मी नेहमी हाच विचार करत असते की लग्नाआधी तर तुम्ही असे नसाल, दारू पित नसाल, म्हणजे माझ्याशी लग्न झाल्यामुळे तुम्ही एवढे दुःखी झाला आहात का? त्यामुळे तुम्ही दारू प्यायला लागलात, रस्त्यावर उभे राहून दारू पितात, पोलिसांशी हुज्जत घालतात, या अवस्थेत मला तुम्हाला घरी आणावं लागतं, हे सगळं माझ्यामुळे झालंय का? जर असं असेल तर तुम्ही मला सांगू शकता.
जीवाला नंदिनीला काय उत्तर द्यावं हेच कळत नाही. तो नंदिनीला म्हणतो, असं काही नाहीये, मग मी रात्री तुम्हाला काही बोललो का? नंदिनी म्हणते, याचा मला जास्त त्रास होतोय तुम्ही काही बोलण्यापेक्षा, की माझ्यामुळे तुमच्या आयुष्याचं नुकसान झालं. माझ्याशी लग्न केल्यानंतर तुम्ही दुःखी आहात, तुमच्या मनात ते दुःख सलतंय. तुम्ही जर मला सांगाल तर त्यावर काही उपाय करता येईल, परंतु तुम्ही स्वतःला असं दारूमध्ये बुडून घेणार असाल तर त्याचा काहीही फायदा होणार नाही. जीवाला कळतं की नंदिनी खूप दुखावली गेली आहे आणि आता तिला फक्त सॉरी म्हणून काहीच फायदा नाही. नंदिनी ही दुःखी होऊन तेथून निघून जाते. जीवालाही वाईट वाटतं. तर इकडे काव्या तिच्या क्लासमध्ये पोहोचते. तिच्या मैत्रिणी तिला पाहतात आणि म्हणतात, काव्या मॅडम, तुम्ही तर लग्नानंतर पहिल्यांदाच क्लासला आला आहात. आणि ते काव्याची चेष्टा करू लागतात की काव्याचा नवरा पार्थ देशमुख खूप हँडसम आहे, त्यामुळेच काव्याने त्याला आपल्यापासून लपवून ठेवलंय, आपली आणि तिची भेटही घालून दिली नाही. ते काव्याला म्हणतात, उखाण्यात त्याचं नाव घेना. काव्या या मैत्रिणीवर चांगली चिडते की तुम्हाला बोलायला दुसरा विषय नाहीये का? पण या मैत्रिणी काव्याची पुन्हा पुन्हा चेष्टा करतात, तिला प्रश्न विचारतात, तू मंगळसूत्र गळ्यात का लपवून ठेवलंय, सगळ्यांना दाखव ना, तुझ्या घरात हिरवा चुडा नाही घालत का, तू अशी का वागते? यावरून ते काव्याची चेष्टा करतात. काव्या त्यांच्यावर ओरडते आणि बाजूला जाऊन तिच्या एका मैत्रिणीला फोन करते की तुझा भाऊ डिवोर्स लॉयर आहे ना, त्याचा नंबर मला फॉरवर्ड कर, मला एक महत्त्वाचं काम आहे त्याच्याशी. इकडे मानिनी किचनमध्ये काम करत असते. जीवा तेथे येतो. जीवाला पाहून मानिनी विचारते, काय झालं, भूक लागली आहे का? जीवा नाही म्हणतो. मानिनी विचारते, मग तुझ्या आवडीचा निळ्या रंगाचा शर्ट हवाय का? जीवा नाही म्हणतो आणि विचारतो, तू असे प्रश्न का विचारतेस? तर मानिनी म्हणते, कारण लग्न झाल्यानंतर तू कधी असे इकडे फिरकत नाही ना, कायम मला टेबलवरच दिसतो जेवणासाठी, म्हणून विचारलं. जीवा म्हणतो, मला तुला एक महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे, तुझे आणि बाबांचं कधी भांडण होतं का? तेव्हा मानिनी म्हणते, असं का विचारतोय? जीवा विचारतो, भांडण झाल्यावर सॉरी कसं म्हणायचं त्याबद्दल मी विचारतोय. मानिनी सांगते, बॉस is always right. जीवा म्हणतो, म्हणजे बाबा ना? तर मानिनी सांगते, नाही, तुझे बाबा हे ऑफिसमध्ये बॉस आहेत, परंतु घरची बॉस ही मी आहे, घरात नेहमी बायको बॉस असते, त्यामुळे भांडण झाल्यावर चूक कोणाची असो, नवऱ्याची किंवा बायकोची, सॉरी हे नवऱ्यालाच म्हणावं लागतं आणि त्याने ते म्हटलं तरच त्यांचा संसार सुखाचा होतो. जीवा विचारतो, पण जर खरंच चूक नवऱ्याचीच असेल तर त्याने सॉरी कसं म्हणायचं? तेव्हा मानिनी त्याला उत्तर देते, कुर्ता आणि हळद. जीवा विचारतो, कुर्ता आणि हळद म्हणजे काय? तेव्हा मानिनी त्याला सांगते, आमचं लग्न झाल्यानंतर तुझे बाबा नेहमी चूक करायचे आणि मला कॅज्युअली सॉरी बोलायचे. एकदा मी त्यांना समजावण्यासाठी हा प्रयोग केला होता. त्यांच्या कुर्त्यावर मी हळदीचा डाग पाडला आणि रोज त्याला धुवत गेले. हळूहळू तो डाग कमी कमी होत गेला. तुझे बाबा मला म्हणाले, तू असं का केलंस, आता हा डाग जाणार आहे का? तेव्हा मी त्यांना समजून सांगितलं होतं, तेच तुला समजावून सांगते.
की कधीही अशी चूक करू नये की ज्या गोष्टीची चुकीचा डाग हा कायमच राहील. त्याचप्रकारे तू सुद्धा अशी कोणती चूक करू नको जी अक्षम्य असेल, ज्याचा डाग हा आयुष्यभर राहील. त्यामुळे जर तू काही चूक केली असेल, तुला सॉरी म्हणायचं असेल तर फक्त बोलून करू नकोस, तर कृतीतून करून दाखव. हे ऐकून जीवाला खूप आनंद होतो. तो आईला मिठी मारून तेथून निघून जातो. तर मानिनीसुद्धा खूप खुश होते. नंदिनी ही घरात असते तेवढ्यात पार्थ आणि रम्या घरी येतात. नंदिनी समोरच रम्या ही पार्थला thank you म्हणते की आज तुम्हाला सोडायलाही आला आणि पिकअपही करायला आलात, आणि हे दोघेही तेथून जातात. त्यामुळे नंदिनीला खूप राग येतो. मानिनी ही रूममध्ये येते. विक्रम तिला विचारतो, आजचा स्वयंपाकाचा बेत काय आहे? मानिनी सांगते, आमरस केलाय, पुलाव आणि खीर सुद्धा केलीये. विक्रम विचारतो, आमरस केलाय मग खीर कशासाठी केली? तर मानिनी सांगते, कारण मी खूप खुश आहे, घोडे विहिरीतून पाणी प्यायला लागलेत. विक्रम विचारतो, कोणते घोडे पाणी प्यायला लागलेत? तर मानिनी सांगते, तुम्हीच मला म्हणाला होतात ना की आपल्या मुलांचं लग्न आपण करून दिलंय, घोड्यांना विहिरीजवळ नेलंय, आता ते त्यांचं पाणी पितील. आज जीवा माझ्याजवळ आला होता, मला विचारत होता की माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मी सॉरी कसं बोलायचं. यावरून मला कळलं की आता तो आणि नंदिनी एकमेकांच्या जवळ येऊ लागले आहेत. हे ऐकून विक्रमलाही आनंद होतो. विक्रम म्हणतो, सुखी संसाराचं हे लक्षणच असतं की नवरा बायकोत भांडण होत आहे. नवरा बायकोत भांडणं व्हायलाच हवी, पण दोघांनी एकमेकांना समजून ती भांडणं मिटून सुद्धा घ्यायला हवी, तेव्हाच त्यांचा संसार सुखी होतो. मानिनी म्हणते, आता मला जीवा आणि नंदिनीची काळजी राहिली नाहीये. फक्त काव्याने थोडी परती बाजू घेतली ना की पार्थ आणि तिचा संसार सुद्धा सुखाचा होईल आणि आपल्या मुलांची संसार ही सुखी होतील. विक्रम आणि मानिनी दोन्ही मुलांची संसार सुखी होतील याची चांगली स्वप्न पाहू लागतात. तर इकडे नंदिनी ही किचनमध्ये स्वयंपाक करत असते. तेवढ्यात रम्या तेथे येते, काव्याही येते. नंदिनी म्हणते, काव्या मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचंय, मी एवढी फोडणी टाकून येते. तर काव्या म्हणते, रम्याकडे फोडणी दे आणि तू माझ्याशी बोलायला ये. नंदिनी रम्याकडे फोडणी देते आणि काव्याशी बोलायला जाते. तर रम्या ही फोडणी टाकते आणि विचार करते, आता ही फोडणी जशी माझ्या हातात आहे ना तशीच तुमच्या संसारात मी कशी फोडणी टाकते ते पाहतच राहा. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की नंदिनी काव्याला बोलणार की तुझ्या नवऱ्यावर दुसरं कोणतरी हक्क दाखवतंय, तू असं कसं वागू शकतेस, तुझ्या नवऱ्यावर हक्क दाखवायला तू कधी शिकणार. आणि थोड्या वेळानंतर जेव्हा पार्थ हा उशी घेऊन रूम बाहेर झोपायला जात असेल तेव्हा काव्या त्याला म्हणणार की तुम्ही बाहेर झोपायला जाऊ नका, आतमध्येच थांबा. हे ऐकून पार्थला खूप आनंद होईल. तर दुसरीकडे जेव्हा नंदिनी ही तिच्या रूममध्ये येईल तेव्हा तिला दिसेल की जीवाने चक्क तिच्यासाठी सॉरी लिहिलेलं असतं, खूप सुंदर डेकोरेशन केलेलं असतं आणि तो नंदिनीची माफी मागणार. त्यामुळे नंदिनीही खुश होईल. मग आता खरंच पार्थ आणि जीवा या दोघांचे संसार सुखाचे होणार का? कारण एकीकडे काव्या खूप चिडलेली आहे, काव्या आणि पार्थ या दोघांचा संसार सुखी व्हायला तर वेळ लागेल या शंका नाही, परंतु जीवाला आता नंदिनीची किंमत कळायला लागली आहे. इतक्या चांगल्या मुलीशी आपलं लग्न झालंय हे त्याला कळतंय आणि लवकरच लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या नावाप्रमाणे ही दोन्ही जोडपी एकमेकांवर प्रेम करू लागतील आणि सुखाचा संसार करतील एवढं मात्र नक्की. तर तुम्ही सुद्धा एक्सायटेड आहात ना या मालिकेचे असेच नवीन नवीन आणि इंटरेस्टिंग अपडेट पाहण्यासाठी? तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.